मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. महाराष्ट्राच्या राजकारणात रोज नवे नवे वळण येत राहत आहेत. आता इतकं झालंय की राजकारण आता कसं सरळ वळणाचं, वळणाचं सरळ कसं असतं मला माहित नाही. आपण म्हणतात ना मुलगा फार सरळ वळणाचा आहे, मुलगी फार सरळ वळणाची आहे. वळण सरळ कसं असतं तेच कळत नाही. तसं राजकारण हे कधी सरळ वळणाचं नसतं, ते वळणा वळणाचं असतं, वळसे घेत जातं. म्हणून आवश्यक असलेले वळसे सुद्धा मंत्रिमंडळाच्या बाहेर पडतात, हे राजकारणाचं वैशिष्ट्य आहे. राजकारणात सध्या चालू असलेल्या घडामोडी बघता नेमकं चाललंय काय हा संभ्रम आपल्या सगळ्यांना पडलेला असतो. अनेकांच्या मनातल्या या संभ्रमांना दूर करण्यासाठीच तर आपण Analyser चालवतोय. अर्थ लावणे, अर्थ समजून घेणे, घटनांचे अर्थ समजून घेणे हा आपलं त्यामागचं कारण आहे. घटना उगीच घडत नसतात, गंमत नसते. म्हणजे कावळा सुद्धा, ती गोष्ट आहे बघा, एका छोट्या भांड्यात पाणी असतं, पाणी खाली असतं, मग कावळ्याला कसं प्यायचं, कावळा खडे आणतो, त्या माठात टाकत जातो, मग हळूहळू पाणी माठ पडून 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 पाणी वर येतं आणि कावळा ते शांतपणाने पाणी पितो, अशी गोष्ट आहे. म्हणजे कावळा सुद्धा मातीच्या भांड्यात उगीच खडे टाकत नसतो, पाणी वर यावं हा त्या कावळ्याचा हेतू असतो. अहो मग डोमकावळे कसं वागतील, कावळा एवढा हुशार असतो तर. राजकारणी असेच डोमकावळे असतात आणि त्यांच्या या कृतीचे अर्थ समजून घेण्याची गरज असते. आता अनेक जण मला ही प्रश्न विचारतायत, सोशल मीडियावरही बोलतायत की नेमकं चाललंय काय, भाजपात भरतीची लाट आली आहे, तिकडे राज ठाकरे एकनाथ शिंदेंना भेटतायत, कधी भाजपवर टीका करतायत तर कधी सेनेला चांगलं म्हणतायत, उद्धव ठाकरेंच्या विषयात त्यांच्या मनात कायम राग आहे. आता निवडणुका जवळ येऊ घातल्यात सगळ्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या, मग त्याच्यात काय होणार आहे, त्याचे काही डावपेच चाललेत का? मंडळी, म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या निवडणुका ही साधी गोष्ट नाहीये. Mumbai म्हणजे जवळपास सहा लोकसभा मतदारसंघ म्हणजे छत्तीस विधानसभा मतदारसंघाचा हा भाग. छत्तीस विधानसभा मतदारसंघ म्हणजे एक कोटीच्या वर मतदार. महाराष्ट्रात नऊ कोटी मतदार आहेत, एकट्या Mumbai त एक कोटीच्या वर मतदार. मग nashik, Pune, Nagpur, ठाणे, पिंपरी चिंचवड, कल्याण डोंबिवली या प्रमुख प्रमुख दहा अकरा मनपा, छत्रपती संभाजीनगर जर गृहीत धरल्या तर या दहा अकरा मनपात मिळून अजून एक तीन चार कोटी मतदार होतो. Mumbai आणि या सगळ्या मिळून महाराष्ट्राची अर्धी लोकसंख्या ही या महानगरात वावरणारी आहे. या महानगराच्या नगरपालिकांच्या वर, महानगरपालिकांच्या वरती ज्यांची सत्ता त्याची राज्यावर कमांड, हे लक्षात घ्या.
त्यामुळे या सत्तेतला आपला वाटा मिळाला पाहिजे, आपली कमांड राहिली पाहिजे असं प्रत्येक पक्षाला वाटत असतं. आणि शिवसेना उबाठा गटासाठी तर Mumbai मनपा हा प्राण आहे. राक्षसाचा जीव पोपटात कसा असतो ना, तसा उबाठा सेनेचा जीव Mumbai मनपाच्या सत्तेत आहे. ती मिळाली तर हे टिकतात, नाही तर टिकत नाहीत. अशा वेळी राज्यातली सगळ्यात मोठी आशिया खंडातल्या श्रीमंत मनपाच्या पैकीची एक Mumbai मनपा ताब्यात ठेवणं आवश्यक आहे. ठाण्यात उबाठाला यश न मिळू देणं आवश्यक आहे. Pune त पुन्हा एकदा काही गडबड होई झाली नाही पाहिजे याची काळजी घेणं आवश्यक आहे. म्हणजे भलेही थोड्या कमी प्रभावी शत्रूला जागा मिळाली हरकत नाही, पण सगळ्यात मोठ्या शत्रूला सत्ता मिळाली नाही पाहिजे याची काळजी घ्यावी लागते. म्हणजे आपल्याकडे म्हणेन ती मराठीत, तुला न मला घाल कुत्र्याला. जेव्हा मला मिळत नसतं तेव्हा तुला मिळालं नाही पाहिजे, आणि तुला मिळणार नसेल तर कुत्र्याला गेला हरकत नाही. हे हे सत्ता प्राप्तीचं किंवा सत्ता प्राप्त न होत असताना ती आपल्या विरोधकाला न जाण्याचं साधं सरळ गणित असतं. आणि याच गणिताचा पुरेपूर वापर सध्या भेटीच्या सत्रामध्ये सुरू आहे. आपण काय आहे, आपला प्रॉब्लेम एक आहे की आपण कोणावर तरी प्रेम करत असतो. म्हणजे आपण कधी राज ठाकरेंचे समर्थक असतो, कधी देवेंद्र फडणवीसांचे समर्थक असतो, आपण कधी एकनाथ शिंदेचे समर्थक असतो. आणि मग ते असं का करतायत असा प्रश्न आपल्याला पडतो. किंवा आपली कुणासोबत तरी दुश्मनी असते की ह्या ह्याच्यासोबत नको, यांनी मला धोका दिला ना ह्याच्यासोबत नको. मग आपण त्या दुश्मनीचा किंवा त्या प्रेमाचा डोक्यात विचार ठेवून हे घडलं नाही पाहिजे असं आपल्याला वाटत असतं. पण काय गडबड आहे लक्षात घ्या. आत्ताच्या घडीला भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना हे तीन पक्ष एकत्र आहेत. या तीन पक्षापैकी दोन पक्ष जाऊन शिल्लक राहिलेले पक्ष म्हणजे शिल्लक सेना, उबाठा असं म्हटलं की राग येतो उद्धव ठाकरेंना म्हणून शिल्लक सेना, आणि शिल्लक राष्ट्रवादी राशप, या दोन पक्षाचा, शिल्लक पक्षांचा आणि काँग्रेसचा एक गट आहे, महायुती महाविकास आघाडी. म्हणजे उद्याच्या निवडणुकीमध्ये जर लढत झालीच तर सहा पक्षांची एकत्रितपणे आमने सामने टक्कर होईल. आता तुम्ही म्हणाल सहाच पक्षाचा विचार करताय, मनसेचं काय, मनसेला काय तुम्ही धरणार की नाही गृहीत, आणि पुन्हा ते बाकीचे आहेत ना अजून बरेच आहेत, वंचित बहुजन आघाडी आहे, मग नाही म्हणायला जानकरांचा पक्ष आहे, नाही म्हणायला राजू शेट्टींचा पक्ष आहे, नाही म्हणायला ते अजून कोण एक विदर्भातले काय ते मंत्री होते बच्चू कडू, त्यांचा पक्ष आहे. हे बच्चू कडूंचा पक्ष अजून त्यांच्या जिल्ह्यापुरता बच्चू आहे, ज्याचा विस्तार अजून बाहेर नाही झालेला. जानकर आपला पक्ष राष्ट्रपती ठरवू शकतो या क्षमतेचा समजतात, पण ते जाऊ दे, राष्ट्रपती या शब्दात पती हा शब्द पण येतो, पण त्यावर आपण नंतर बोलू कधीतरी, त्या तो स्वतंत्र विषय आहे. जानकरांचा पक्षही असाच मर्यादित आहे. बाकी सगळ्यांचे पक्ष असे मर्यादित आहेत की जे Mumbai वर प्रभाव टाकू शकतील का, Pune वर प्रभाव टाकू शकतील का, हा प्रश्न आहे. अशा वेळी एक समर्थ तिसरी ताकद नाही आहे. गडबड काय होत असते लक्षात घ्या, जेव्हा वन टू वन एकास एक समोर फाईट होते तेव्हा राजकारणातले कोणतेही गणित बदलू शकतात, कोणतीही गणित बदलू शकतात. एक दोन टक्क्याचा फरक सुद्धा होत्याचं नव्हतं करून टाकू शकतो. लोकसभेला तुम्ही बघितलंय, भाजपला अर्धा टक्क्याचा फटका इतका बसलाय की भाजपची केंद्रातली सत्ता उगाचच अस्थिर आहे असं म्हणायला सकाळच्या भोंग्याला संधी मिळत राहते. हे पडणार आहे, पडणार आहे, हे पडणार आहे असं करत करत ते बोलत असत नेहमी, तर त्यामुळे त्याला ती संधी मिळत राहते. अर्धा टक्क्याचा हा फरक आहे. हा फरक असा का पडतो, तर एकास एक फाईट झाली की फरक पडतो. मग अशा वेळी सर्वोत्तम मार्ग असतो एकास एक फाईट न होऊ देण्याचा. मग मग एखाद दुसरी जागा, काही जागा अन्य माणसाकडे गेले तर हरकत नाही. मग एक तिसरी ताकद उभी करावी लागते, जी ताकद दोघांवर नाराज असलेल्या माणसांना वेगळी जागा देऊ शकतो. म्हणजे भाजपवर नाराज आहे, तिसरी ताकद नसेल तर भाजपवरचा नाराज कुठे जाईल? महायुती, महाविकास आघाडीकडे. महाविकास आघाडीकडे नाराजांची संख्या अर्धा टक्का जरी असेल तर काय होईल? गणितामध्ये बदल होऊन जाईल. त्यापेक्षा अशी एखादी तिसरी शक्ती उभी करायची, त्याला आपल्यातल्याच शक्तीनं बळ द्यायचं आणि ते बळ देऊन त्यांचं मिळालेलं बळ निवडणुकीच्या नंतर आपल्या सोबत घ्यायचं, हे साधं सरळ धोरण असतं. याच धोरणाचा भाग म्हणून आत्ता चाचपणी चालू आहेत. म्हणजे मनसे कोणासोबत जाऊ शकते का? कारण भाजपने मनसेला सोबत घ्यावं तर भाजपचा हार्डकोर वोटर कोण आहे? भाजपचा हार्डकोर वोटर Mumbai मधला आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे गुजराती, उत्तर भारतीय, बिहारी, बिहारी, गुजराती आणि उत्तर भारतीय, उत्तर प्रदेशचे लोक, या सगळ्यांची मतं राज ठाकरेंना सोबत घेतल्याबरोबर भाजप सोबत राहतील की नाराज होतील? नाराज होतील. मग आपला हार्डकोर वोटर राष्ट्र राज ठाकरेंना सोबत घेऊन गमवायचा का, हा प्रश्न असेल. मग तो कोणाकडे जाऊ शकतो?
त्याला जरा बाजूला करता येऊ शकेल का, अजून कोणी नवी ताकद ऍड करता येऊ शकेल का, हा विचार करून राज ठाकरेंची उपाययोजना काय असावी, राज ठाकरेंच्या लाभाचं काय असेल याचा पण विचार करावा लागतो. म्हणजे नुसता भाजपचा विचार करून भागत नाही, राज ठाकरेंच्या पक्षाला काय आवश्यक आहे ते बघावं लागतं, त्यांच्या पक्षाला आवश्यक असलेल्या जागा द्याव्या लागतात. असं होणार आहे का की ठाण्यामध्ये शिंदेची आणि राज ठाकरेंची युती झाली आणि राज ठाकरेंनी मागितलेल्या सगळ्याच्या सगळ्या जागा शिंदेने देऊन टाकल्या, म्हणजे ते कोण ते विधानसभेला पराभूत झालेले त्यांचे नेते ते जाधव, त्या जाधवांना चार जागा हव्यात, पाच जागा हव्यात, तर शिंदे त्यांना हव्या असलेल्या जागा देतील का? शिंदेचं जाधवाचं जमत नाही. अशा वेळी जाधवांची भूमिका काय असणार आहे ह्या सगळ्यांचा विचार करावा लागतो. त्यामुळं हा विचार करूनच एक नवी तिसरी ताकद उभी करणे आणि त्या तिसऱ्या ताकदीला आपल्या विरोधकांना पर्याय म्हणून समोर देणे हा हेतू असतो. त्यामुळं अजून अशा ताकदी उभा करण्याच्या प्रक्रिया असंख्य होणार आहेत. काय होणार आहे त्याच्यामध्ये बघत राहावं लागणार आहे. बघत राहूया, त्यावर बोलत राहूया, समजून घेण्याचा प्रयत्न करूया. निष्कर्षापर्यंत आत्ताच येऊ नका, एवढंच. नमस्कार.